नमस्कार. Paravarcha Queer Goshti या यूट्यूब व्हिडिओ मालिकेत आपलं सहर्ष स्वागत. माझं नाव बिंदू माधव खिरे. लैंगिकतेचे अनेक पैलू आहेत. त्यातले तीन महत्वाचे जे पैलू आहेत, शारीरिक लिंग, Lingabhav व लैंगिक आकर्षण. यातील Lingabhav या विषयाबद्दल मी आज बोलणार आहे. Lingabhav म्हणजे काय, तर अत्यंत ढोबळ अर्थी सांगायचं झालं तर तुम्ही जग पुरुषाच्या नजरेने बघता आणि अनुभवता का स्त्रीच्या नजरेने बघता आणि अनुभवता? म्हणजे पुरुषाच्या नजरेने जग बघत असाल आणि अनुभवत असाल तर तुमचा Lingabhav पुरुषाचा. स्त्रीच्या नजरेने जग बघत असाल आणि अनुभवत असाल तर तुमचा Lingabhav स्त्रीचा. म्हणजे स्वाभाविक आहे की तुम्ही म्हणणार की शरीराने पुरुष असेल त्याचा Lingabhav पुरुषाचा आणि शरीराने स्त्री असेल तर तिचा Lingabhav स्त्रीचा. म्हणजे ही एक संलग्नता आहे की शरीराने पुरुष आणि Lingabhav पुरुषाचा, शरीराने स्त्री, Lingabhav स्त्रीचा. हे बहुतांशी वेळा खरं आहे, पण याला काही अपवाद आहेत. या अपवादातील दोन महत्वाचे पैलू आज मी मांडणार आहे. एक, काही बाळ अशी जन्माला येतात की जे शरीराने मुलगे आहेत, म्हणजे अवयव मुलाचे आहेत, पण त्यांच्या मेंदूची गुणवैशिष्ट्य अशी आहेत की ते जग मुलीच्या नजरेने बघतात आणि मुलीच्या नजरेने जग अनुभवतात. म्हणजे शरीर जरी मुलाचं असलं तरी Lingabhav म्हणजे जेंडर, Gender Identity म्हणजे जेंडरची ओळख ही मुलीची आहे.
आता स्वाभाविक आहे की तुमच्या मेंदूची गुणवैशिष्ट्य जर मुलीची असती तर लहानाचं मोठं होताना ते मूल मुलीसारखं चालणार, मुलीसारखं बोलणार, मुलीचे कपडे घालायची इच्छा व्यक्त करणार, मुलीसारखा मेकअप करणार. आपल्याला जगाने मुलगी म्हणून स्वीकारावं, आईवडिलांनी आपल्याला मुलगी म्हणून मानावं, आपल्याला मुलीचं नाव असावं, आपल्याला अरेतुरे नाही तर अगतुगं केलं जावं, ही त्यांची तीव्र इच्छा असते. जसं वयात येऊ लागतात तसं त्यांना वाटायला लागतं की आपल्याला हे जे मुलाचे अवयव आहेत हे नको आहेत, ते जावेत आणि त्याच्या जागी स्त्रीचे अवयव यावेत. ही अत्यंत तीव्र इच्छा असते. आणि एक लक्षात ठेवा की ही मेंदूची गुणवैशिष्ट्य बदलता येत नाहीत. अशा व्यक्तींना की ज्यांचं शरीर मुलाचं आहे पण Lingabhav मुलीचा आहे, अशांना marathi त शब्द आहे पारलिंगी, इंग्रजीमध्ये याला शब्द आहे ट्रान्सजेंडर. या समाजाचं प्रमाण किती? तर अंदाजे 11,000 पुरुषांमध्ये, म्हणजे शरीराने पुरुष असलेल्यांमध्ये एक व्यक्ती अशी असते की जिचं शरीर पुरुषाचं आहे पण Lingabhav स्त्रीचा आहे. आता एक अवघड प्रश्न, कल्पना करा की तुम्ही पुरुष आहात पण तुमचा Lingabhav स्त्रीचा आहे, तर लहानाचं मोठं होताना या समाजात तुम्हाला जगणं किती असह्य झालं असतं. तुम्ही बायकी दिसायला लागल्यावर आईवडिलांनी मारहाण केली असते, मित्रमंडळींनी टवाळी केली असते, छेडछाड केली असते, शिव्या दिल्या असत्या, कदाचित लैंगिक शोषण झालं असतं. म्हणजे दिवस रात्र घरात घराबाहेर समाजाने आपल्याला सुखाने जगू दिलं नसतं, जीणं नकोसं झालं असतं, त्यातून कमालीचं नैराश्य आलं असतं, आत्महत्येचे विचार आले असते. माझ्या माहितीचे आहेत काही जण की ज्यांनी आत्महत्या केल्या आहेत, काही जण पळून गेलेत घरात.
आणि शिक्षण सुटलं की नोकरी नाही. नोकरी नाही म्हणल्यावर मग हाती काय उरतं? आता तुम्ही विचाराल की हे असं काही मुलांमध्ये वेगळेपण दिसतं, तसं काही मुलींमध्येही वेगळेपण दिसतं का? तर हो. अंदाजे 30,000 ज्या शरीराने मुलगी आहे, मुली आहेत, त्यातील एक जण असा असतो की Lingabhav म्हणजे जेंडर हे मुलाचं म्हणजे पुरुषाचं असतं, म्हणजे शरीर स्त्रीचं आणि Lingabhav पुरुषाचा. आता स्वाभाविक आहे की मेंदूचंच गुणवैशिष्ट्य असं असल्यामुळे ती व्यक्ती पुरुषाचे कपडे घालणारे, पुरुषासारखं चालणारे, बोलणार आहे. वयात येताना त्याला तीव्र इच्छा होणार आहे की आपले स्त्रीचे अवयव जावेत आणि त्या जागी पुरुषाचे अवयव यावेत. पण हे सांगणार कोणाला? आई वडिलांना सांगायला गेलं तर येडीबिडी काय तू, तुला गड्यातला आणि बाईतला फरक कळत नाही काय? त्या पोरांसंग खेळणं बंद कर, असंच उत्तर वाटायला येणार. कारण समाजात या विषयाबद्दल अज्ञानच एवढं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की प्रश्न गंभीर आहेत. दुर्दैवाने हा विषय कायम चेष्टेचाच राहिलेला आहे. प्रश्न गंभीर आहे, दुर्लक्षित आहेत, पण या समाजाचाही इतरांइतकाच इज्जतीने जगण्याचा अधिकार आहे. त्यांनाही समान संधी मिळाली पाहिजे या मताचा मी आहे. त्यासाठी सगळी उत्तरं काही आपल्यापाशी नाहीत. कुठली जादूची काडी नाही की ती फिरवली आणि सगळे प्रश्न सुटले. पण आपल्या हाती असलेल्या छोट्या छोट्या गोष्टी तरी यांचं आयुष्य सुसह्य करू शकतात. एक, त्यांच्या नावाने शिवीगाळ करणं बंद करा. त्यांची थट्टा, मस्करी, छेडछाड करणं बंद करा. त्यांचं शाळा कॉलेजमध्ये होणारं रॅगिंग बंद करा. ते शाळेत शिकत असतील, कॉलेजमध्ये शिकत असतील तर त्यांना आधार द्या, मदत करा. ज्यांना नोकरी करायची त्यांना नोकरीची संधी देण्यास मदत करा. त्यांच्यावर भेदभाव आपण करणार नाही याची काळजी घ्या. मला अनेक जण प्रश्न विचारतात की हे जे पारलिंगी व्यक्ती आहेत त्या रस्त्यात किती अश्लील वर्तन करतात. मला मान्य आहे की काही जण अश्लील वर्तन करतात, शिवीगाळ करतात, गुंडागिरी करतात.
त्यांची मी पाठराखण करत नाही, करणार नाही. पण हाताची 5 बोटं जशी समान नाहीत तसे सगळे पारलिंगी व्यक्ती असेच असतात हा समज मनातनं काढून टाका. माझ्या माहितीचे अनेक पारलिंगी व्यक्ती आहेत की ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि चांगल्या नोकऱ्या करतात. कोणी कॉर्पोरेटमध्ये आहे, कोणी फॉरेस्ट गार्ड आहे, कोणी PSI बनलेलं आहे, कोणी महाविद्यालयात प्राचार्य बनलेलं आहे, कोणी वकील बनलेलं आहे. त्यामुळे सातत्याने नकारात्मक उदाहरणं न बघता ही जी सकारात्मक उदाहरणं आहेत याच्याकडे बघायला लागा. आणि नुसतं बघू नका, तर अशा यशात आपलाही खारीचा वाटा असला पाहिजे यासाठी जो प्रयत्न आपल्याला करता येईल तो अवश्य करा. आता जाता जाता प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवास घेऊन परत आले तेव्हा त्यांच्यासाठी किन्नर समाज वाट बघत होता. ही रामायणातली कथा आपल्याला माहिती आहे. महाभारतातली शिखंडीची गोष्ट आपल्याला माहिती आहे. शिखंडी हा ढोबळ अर्थी ट्रान्समॅन असं म्हणता येईल. तो पांडवांच्या बाजूने लढला. ही अशी सकारात्मक उदाहरणं असताना सुद्धा आपण या समाजाला का वाळीत टाकलेलं आहे याबद्दल जरा विचार करा. आता पुढच्या सत्राबद्दल, लैंगिकतेचे जे 3 पैलू आहेत, शारीरिक लिंग, Lingabhav व लैंगिक आकर्षण, यात लैंगिक आकर्षण या विषयावर मी पुढच्या सत्रात म्हणजे सत्र क्रमांक 4 मध्ये बोलणार आहे. तुम्हाला सत्र आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक LGBTIQ तरुण तरुणीपाशी आणि त्यांच्या मित्रमंडळींपाशी हे व्हिडिओ पोहोचवायला मदत करा. तुमच्या काही सूचना, काही मतं असतील तर ती कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. 2 आठवड्यांनी परत भेटू. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमची LGBTIQ मित्रमंडळीची. धन्यवाद.